शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान होणार असून सर्व घटकातील पात्र मतदारांनी आपली कर्तव्य समजून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान करावे, आपल्या परिचयातील सर्व मतदारांना मतदान करण्यात प्रोत्साहित करावे, असं आवाहन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी केलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या लोकसभा मतदारसंघाकरिता होणारी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निपक्ष, निर्भय, निकोप आणि भयमुक्त वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व सहा विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्रांची सीलिंग पूर्ण झाली आहे. अभिरूप मतदान प्रक्रियाही यशस्वी झाली आहे. 1708 मतदान केंद्रासाठी प्रत्येकी एक कंट्रोल युनिट, दोन बॅलेट युनिट, एक व्हीव्हीपॅट यंत्राची उपलब्धता आहे. शिर्डी लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये 16,77,335 मतदार असून यामध्ये 8,64,573 पुरुष मतदार आणि 8,12,684 महिला मतदार आणि 78 तृतीयपंथी मतदार आहेत. शिर्डी लोकसभेमधील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये 12 मे रोजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामार्फत ईव्हीएम मशीनसह मतदान साहित्य वाटप केले जाणार आहे. अकोले विधानसभा मतदारसंघाचे साहित्य वाटप अकोले तहसील कार्यालयामध्ये, संगमनेर विधानसभेचे भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल संगमनेर, शिर्डी विधानसभेचे राहाता तहसील कार्यालय, कोपरगाव मतदारसंघाचे सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे श्रीरामपूर तहसील इमारतीमध्ये आणि नेवासा विधानसभा मतदारसंघाचे साहित्य वाटप न्यू ग्रेन गोडाऊन, मुकिंदपूर, नेवासा फाटा येथे होणार आहे. मतदान साहित्य प्राप्त करून घेतल्यानंतर मतदान कर्मचारी मतदान केंद्रावर मुक्काम करणार आहेत. मतदारांनी मतदान केंद्रामध्ये भ्रमणध्वनी घेऊन जाऊ नये. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता येत्या 13 मे रोजी आपल्या मताचा पवित्र हक्क बजावून लोकशाहीच्या सक्षमीकरणामध्ये योगदान द्यावे, असं आवाहन कोळेकर यांनी केलं आहे.
मागील एक 2.5-3 महिन्यापासून आपण लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची तयारी करतोय. आता तो दिवस उजाडत आहे. उद्या 13 मे 2024 रोजी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. <clears throat> या मतदारसंघासाठी आपण 1708 मतदान केंद्र तयार केलेले आहेत आणि जवळजवळ 16,77,335 मतदार हे या मतदान केंद्रावरती मतदान करणार आहे. तर या मतदान केंद्रा उद्या मतदान असल्यामुळं आज सर्व कर्मचारी ज्यांची नेमणुका मतदान केंद्रावरती आहेत त्या सर्वांना आज साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये मतदान यंत्र असेल आणि आवश्यक सर्व साहित्य ते वाटप केलेलं आहे. त्यांना ते तपासून घेतलेलं आहे आणि आता ही सर्व पथकं सुसज्ज झालेले आहेत आणि ते आपल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. आज दुपारनंतर सर्व पथकं हे आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राच्या ठिकाणी पोहोचतील. मतदान केंद्राच्या ठिकाणी आपण आवश्यक सर्व सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, वीज असेल, पंखे असतील. प्रत्येक ठिकाणी आपण व्हीलचेअर ठेवलेले आहे वृद्ध मतदारांसाठी. त्याचबरोबर पाळणाघर असेल मतदान केंद्र लोकेशनच्या ठिकाणी. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी <clears throat> एक मेडिकल किट ठेवलेलं आहे आणि त्यांचा एक प्रतिनिधी असेल. त्यामुळे ही सगळी व्यवस्था झालेली आहे. आतापर्यंत उन्हाळ्याचा बराचसा त्रास होता, त्यामुळे ते विचारात घेऊनही आपण ज्या पत्र्याच्या शाळा होत्या, जी अशी मतदान केंद्र होती, तर त्या ठिकाणी आपण पाचट टाकणं किंवा अन्य ज्या उपलब्ध गोष्टी आहेत, तळवट असेल, गोणे असतील, तर ते आपण टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आता 2-3 दिवसापासून वातावरण बदललेलं आहे आणि मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटकडून आम्ही याचा डेली अपडेट्स घेत आहोत आणि त्या अनुषंगानं मतदान केंद्राच्या ठिकाणी लिकेज होणार नाही, त्या ठिकाणी पावसापासून वाचण्यासाठी पुरेशी सुविधा असेल त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या 6 असेंब्ली सेगमेंट जे आहे आपल्या 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्या सर्व ठिकाणी साहित्य वाटप करणं, स्वीकारणं यासाठी वॉटरप्रूफ मंडप हे टाकण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मतदानाच्या बाबतीमध्ये यावेळेला जास्तीत जास्त मतदान मतदारसंघामध्ये कसं होईल यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये मिशन 75 ही मोहीम राबवण्यात येत आहे. याचा उद्देश सरळ आणि स्पष्ट आहे की जास्तीत जास्त मतदारांनी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारली. या लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिकाला हा मतदानाचा अधिकार मिळाला आणि मग तो गरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचं मूल्य हे समान आहे. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण जवळजवळ 2.5-3 महिन्यापासून संपूर्ण शासकीय यंत्रणा आपल्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये केवळ या कामासाठी राबत आहे.
बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहाता.